पाणी म्हणजे जीवन. पाण्याशिवाय माणसाच्या अस्तित्वाचा विचार देखील केला जाऊ शकत नाही. पण या निसर्गाने पृथ्वीवरती बहाल केलेलं अमृत म्हणजे पाणी आहे. तरीही आज पाण्याची सगळीकडे टंचाई आहे आणि याच पाण्याच्या बचत आणि संवर्धनासाठी जर आपण सगळे पुढे आलो नाही तर येणारा काळ याच्यापेक्षा अजून कठीण असू शकतो. पण याला जबाबदार फक्त आणि फक्त आपणच आहोत. म्हणूनच पाण्याच्या जनजागृतीकरता बळवंत कॉलेज बीकॉम आणि बीकॉम I टीचे विद्यार्थी सादर करीत आहोत पथनाट्य बचत पाण्याची समृद्धी जीवनाची. बचत पाण्याची समृद्धी जीवनाची.
बचत पाण्याची समृद्धी जीवनाची, बचत पाण्याची समृद्धी जीवनाची.
पाणी घ्या पाणी, शंभर रुपये, हजार रुपये, एक लाख रुपये पाणी. पाणी घ्या पाणी, शंभर रुपये, हजार रुपये, एक लाख रुपये पाणी. पाणी घ्या पाणी, शंभर रुपये, हजार रुपये, एक लाख रुपये पाणी.
अरे पाणीवाल्या, कसं दिलंस पाणी?
पाणी होय शंभर रुपये, हजार रुपये आणि एवढा आहे का नाही एक लाख रुपये पाणी.
काय शंभर रुपये, हजार रुपये, लाख रुपये? अरे पाणी विकतोयस की सोनं? काल तर स्वस्त होतं, आज कसं काय वाढलं?
अहो बाई, मोठ्या मार्केटला पाणी टँकर झालं होतं का मी.
बरं बाबा, दे पाणी.
किती वाले देऊ?
ते ते शंभर वालं दे.
हळू घ्या, हळू घ्या. ओ बाई, पैसे द्या की.
हा राहिले, हे घे.
राहिले दंड पण पडताय.
मंडळी, तुम्ही आम्ही पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या खरेदी करतो, पण कधी जेव्हा बाहेर जायचं असतं किंवा प्रवास करायचा असतो तेव्हा. पण पाण्याची जर परिस्थिती अशीच राहिली तर दररोज वापरायचे पाणी आपल्याला ग्लासच्या मापात भाजीसारखं विकत घ्यावं लागेल, हे सत्य आहे. आपला भारत देश सगळ्या बाबतीत श्रीमंत होता, पण एका बाबतीत खूपच श्रीमंत होता, पाण्याच्या. ओ देवाच्या भूमीला कोणाची नजर लागली आणि पाण्याशिवाय माणसाची जिंदगी उडाली.
काय म्हणता काय?
जगात पिण्यायोग्य पाणी उरले टक्के तीन. किती? टक्के तीन. नाही केली कदर पाण्याची, हे जीवन नसे पाण्याविना. कशाविना? पाण्याविना. नाही पाणी आभाळात, नाही पाणी आभाळात, नाही खोल जमिनीत, नाही खोल जमिनीत, नाही पाणी विहिरीत, नाही पाणी विहिरीत, नाही पाणी नदी नाल्यात, नाही पाणी नदी नाल्यात.
आईला हे पाणी गेलं तरी कुठं?
पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं. शिमग्यावानी बळीराजाचं शेत पेटलं, शिमग्यावानी बळीराजाचं शेत पेटलं. पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
अहो, पण पाणी कुठं हरवलं, कुणी हरवलं आणि कसं हरवलं?
अहो, या माणसांनी तोडले जंगले झाडे, बांधले मोठ मोठाडे वाडे, पाडले निसर्गाचे तुकडे, ही धरणी माय काहू सोडे. पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं, शिमग्यावानी बळीराजाचं शेत पेटलं, शिमग्यावानी बळीराजाचं शेत पेटलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
क्या अरे दार उघड की.
ए, त्याला थांब म्हणा पप्या.
क्या अरे कुठं आहे?
थांब तिथं.
अरे दार उघड तू क्या.
अरे म्हाताऱ्या, दार उघडच आहे.
बडा शेजार बापू खराब चालली. तू चहा का घ्यावायस?
अहो, तुम्हाला माहित आहे का, शेजारच्या काकाने आत्महत्या केली, शेतीला पाणी नाही म्हणून.
मुद्दाम त्या चहाच काय संबंध? दिवस मोठं पटलो डोरेमॉन बघत बसतोयस, ते पेपरला येणार आहे तुझ्या आणि संध्याकाळी कुठली मालिका लागते ती एकदा पेपर देणार आहे.
अहो, मला फुल कॉन्फिडन्स आहे, मी पास होणार.
बरोबर असं बंद करून बातम्या लाव.
नमस्कार, मी Harshika Dorphade, B C V news channel कडून आजच्या ठळक बातम्या सादर करीत आहेत आमच्या सहकारी रिपोर्टर प्राची साळुंखे.
नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. पाण्यासाठी दोन भावामध्ये मारामारी. दुष्काळामुळे शेतकऱ्यांनी केली आत्महत्या. गावकऱ्यांचे रोजगारासाठी शहराकडे स्थलांतरण. गावागावामध्ये रो गावागावामध्ये दुष्काळ. धन्यवाद.
तर बघा मंडळी, रोज अशा बातम्या आपण टीव्ही वरती पाहतो की नाही?
हो, पाहतो.
आपण अशा बातम्या पेपरमध्ये वाचतो की नाही?
हो, वाचतो.
पण अशा बातम्या वाचतो, पाहतो, पण याच्यातनं काय बोध घेतला की नाही?
नाही.
तर बघा मंडळी, या अमृतासारख्या पाण्याबद्दल आपण इतकी उदासीनता बाळगतो.
पाण्याचा दुष्काळ पड, पाणी कुठं नाही मिळ. अरे पाण्याचा दुष्काळ पड, पाणी कुठं नाही मिळ. चल ग राणी घेऊया बारडी, फिरूया गाव गाव भर. चल ग राणी घेऊया बारडी, फिरूया गाव गाव भर. इथं मिळना तिथं मिळना, इथं मिळना तिथं मिळना, शोधू कुठं शोधू कुठं शोधू कुठं. अरे पाण्याचा दुष्काळ पड, पाणी कुठं नाही मिळ. अरे पाण्याचा दुष्काळ पड, पाणी कुठं नाही मिळ.
डेव्हलपमेंटचे वाहतात वारे, बुजविले नदी नाले सारे, उंच उंच टॉवर मिरवतात तुरे, कसे वाहणार पाण्याचे झरे. उन्नतीच्या नावाखाली नाही पाणी अन्नाला, नाही पाणी जगण्याला, नाही पाणी गुराढोरांना.
मग आता करायचं तर काय?
करू नका पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग.
म्हणजेच काय?
म्हणजे काय तर पावसाच्या पाण्याची साठवण.
आता ते कसं करायचं?
सांगते. रेन वॉटर हार्वेस्टिंग ही एक अशी शाश्वत पद्धती आहे की ज्यामध्ये आपण पावसाचे पाणी साठवू शकतो आणि त्या पावसाच्या पाण्याचा वापर आपण इतर कामासाठी करू शकतो. शेतीसाठी जलसिंचन पद्धती आहे, त्यासाठी आपण त्या पाण्याचा वापर करू शकतो. पालिकेच्या पाण्याचा आपण अवलंबित्व करू कमी करू शकतो आणि शिवाय पाण्याची बचत सुद्धा होते.
अरे वा, चांगलं आहे की, सोपं पण आहे. मी उद्यापासूनच असं करते. पण आजची परिस्थिती पाहता पाणी हरवलंय, म्हणूनच आम्ही म्हणतोय.
पाणी हरवलंय. पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं, शिमग्यावानी बळीराजाचं शेत पेटलं, शिमग्यावानी बळीराजाचं शेत पेटलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
मंडळी, पाणी वाया घालवू नका. पाणी निसर्गाने दिलेले एक वरदान आहे. आपण पाण्याविना जीवनसृष्टीचा विचार देखील करू शकत नाही. आपला जेवढा पाण्यावर हक्क आहे तेवढाच इतर सजीवांचाही पाण्यावर हक्क आहे. त्यामुळे पाणी जपून वापरा.
कित्येक विकसनशील देशात आज जर आपण पाहायला गेलं तर जनावरे जे पाणी पितात तेच पाणी मानवाला नाईलाजाने प्यावे लागत आहे. त्यामुळे रोगराई वाढली आहे.
नदी सुकली विहीर आटली, नदी सुकली विहीर आटली, बोंब झाली या गावगाव भर, बोंब झाली या गावगाव भर. पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर. मार्च एप्रिल महिन्याला पडली कोरड गावाला, मार्च एप्रिल महिन्याला पडली कोरड गावाला, हंडा घेऊन बाई लागली वनवन फिरायला, हंडा घेऊन बाई लागली वनवन फिरायला. गळा सुकला तहान लागली, गळा सुकला तहान लागली, जीव होई या खालीवर, जीव होई या खालीवर. पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर.
पाणी जपून वापरा. पिण्याचे पाणी इतर कामासाठी वापरू नका. वाहन कमी पाण्यात धुवा. नळ नीट बंद करा. पाणी वाया जाऊ देऊ नका. पावसाचे पाणी अडवा, जिरवा, तरच पाण्याला समृद्धी येईल.
तर बघा मंडळी, आज आपल्या पाण्याबद्दल इतकी वाईट अवस्था आहे. तर जाता जाता आपण एक काम करू, आपण एक निश्चय करू, पाणी जपून वापरू. पाणी प्रत्येक जीवास देते जीवनदान, पाणी प्रत्येक जीवास देते जीवनदान. तर पाणी जतन करण्याचे आपण करू सर्वश्रेष्ठ काम, आपण करू सर्वश्रेष्ठ काम. बचत पाण्याची समृद्धी जीवनाची, बचत पाण्याची समृद्धी जीवनाची.
बचत पाण्याची बचत पाण्याची समृद्धी जीवनाची.
धन्यवाद.